शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सरसे स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत तूर या पिकाबद्दल आणि मी तुम्हाला सांगणार आहे की तूर पिकामध्ये आपल्याला खोडवा व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं आहे. नक्कीच एक नवीन विषय आहे. बरेच शेतकरी तूर पिकाचा खोडवा घेत नाहीत, पण जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि कोणकोणती काळजी घेणं गरजेचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही पिकाची शेती करत असाल तर एक अभ्यासू शेतकरी म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया मला खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरू करूया. तूर पिकाची माहिती सांगण्या अगोदर मला तुम्हाला या ठिकाणी एक सूचना द्यायची आहे की आता तुम्ही घर बसल्या तुमच्या शेतीसाठी लागणारी सर्व कृषी औषधे BharatAgri ॲपमधून खरेदी करू शकता. या ठिकाणी तुम्हाला सर्व ब्रँडेड कंपनीची औषधे मिळतात. खरेदी केल्यानंतर तुम्हाला भरघोस डिस्काउंट मिळतो आणि मात्र 3 ते 4 दिवसामध्ये याची डिलिव्हरी देखील मिळते. या ठिकाणी मिळणारी औषधे 100% ओरिजिनल असण्याची BharatAgri तुम्हाला हमी देखील देते. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला लागणारी सर्व कृषी औषधे आजच खरेदी करा. चला तर आपल्या आता मुख्य विषयावर येऊया, म्हणजेच तूर पिकाबद्दल. आता तूर पिकातील खोडवा. बऱ्याच शेतकऱ्यांनी तुरीचा खोडवा देखील घेतलेला आहे, बरेच शेतकरी निडवा देखील घेतात, बरेच शेतकरी 4, 5, 6 पिकं देखील घेतात तुरीवरती सेम ऊसासारखं. परंतु आपण 70 ते 80% शेतकरी पाहिली तर ते एकदाच तूर लावतात आणि काढणी करून पुन्हा दुसरं पीक लावतात. पण समजा तुम्हाला सुरुवातीला थोडंसं कमी उत्पादन मिळालेलं आहे, तुम्हाला पुढचं पीक लावण्यासाठी जास्त खर्च करायचा नाही आणि कमी उत्पादन खर्चासह पुढच्या 3 महिन्यामध्ये लगेच तुम्हाला तुरीचं दुसरं पीक घ्यायचं असेल तर नक्कीच मला वाटतं की तूर पिकाचा खोडवा घेणे एक अतिशय शास्त्रशुद्ध आणि फायद्याचा निर्णय आहे. आता याच्यामध्ये फायदे कोणकोणते होतात? सर्वात महत्त्वाची गोष्ट, नांगरणीचा, पेरणीचा, बियाण्याचा, खुरपण्याचा सगळा खर्च तुमचा वाचतो. वेळ महत्त्वाचा वाचतो, म्हणजेच काय, लगेच कापणीनंतर पुढच्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला दुसरं उत्पादन मिळू शकतं आणि एकंदरीत आपल्याला खूप कमी उत्पादन खर्चासह चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी मिळवता येतं. परंतु या ठिकाणी काही कंडिशन्स आहेत. तूर पिकाचा जर तुम्हाला खोडवा घ्यायचा असेल तर तूर लागवडी करतानाच, म्हणजे पहिलं पीक लागवड करतानाच आपल्याला एक नियोजन करायचं आहे की पट्टा पद्धतीवरती तूर पिकाची लागवड करायची आहे. 2 ओळीमधील अंतर आपल्याला जास्तीत जास्त 6 ते 8 फूट ठेवायचं आहे. जर तुम्ही पहिलं पीक चांगलं निरोगी घेतलं असेल, जास्त कीड रोगाचा प्रादुर्भाव नसेल तरच तुम्ही निर्णय घ्या त्याचा खोडवा घेण्याचा, कारण सुरुवातीच्या पिकामध्ये खूप सारे कीड रोग आहेत आणि काढणीनंतर पुन्हा तुम्ही त्याचा खोडवा घेताय तर 100% ते कीड आणि रोग तुमच्या दुसऱ्या पिकामध्ये येऊ शकतात. म्हणून पहिलं पीक जर निरोगी निघालं असेल तर आपल्याला त्याचं दुसरं पीक घ्यायचं आहे, म्हणजे खोडवा घ्यायचा आहे. चला तर आता पाहूया की या खोडव्याचं व्यवस्थापन कसं करायचं आहे, म्हणजे आपल्याला तूर पिकामध्ये खोडवा कसा पकडायचा आहे.
तुरीची काढणी करण्याच्या अगोदर आपल्याला 15 दिवस अगोदर त्या तूर पिकाचं पाणी तोडायचं आहे. परिणामी काय होणार आहे की त्या ठिकाणी तुरीला थोडासा ताण मिळणार आहे. हा ताण आपल्याला फायद्याचा ठरतो त्या तुरीची पानगळ करण्यासाठी. आता काढणीच्या 8 दिवस अगोदर आपल्याला पानगळीसाठी फवारणी घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही इथरेल 1 मिली 05234 5 ग्राम असं प्रति लिटरला एक द्रावण तयार करून तुमच्या तूर पिकावरती फवारणी घेऊ शकता, जेणेकरून पुढच्या 7 ते 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी तूर पिकाची पानगळ होणार आहे. आता ही फवारणी केल्यानंतर काय होतं की पानामध्ये जेवढी काही अन्नद्रव्य आहेत ती सर्व अन्नद्रव्य पुन्हा आपल्या फांदीकडे पाठवली जातात आणि त्या ठिकाणी ते साठवले जातात आणि याचा वापर केला जातो नवीन पालवी फुटण्यासाठी. समजा ही इथरेलची फवारणी करतानाच तुम्हाला आढळून आला असेल की तुमच्या प्लॉटमध्ये काही अशा फांद्या आहेत किंवा काही अशी पानं आहेत ज्याच्यावरती आणखीन देखील रोग आहे किंवा बुरशीजन्य ठिपके दिसत असतील, तर तुम्ही याच फवारणीमध्ये टाटा कंपनीचं मास्टर 2 ग्राम प्रति लिटर पाण्याप्रमाणे त्या ठिकाणी मिसळू शकता. पानगळ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तूर पिकाचे फक्त वरचे शेंडे कापून घ्यायचे आहेत. बरेच शेतकरी काय करतात की बुडापासून तुरीची छाटणी करतात किंवा जमिनीपासून 2 ते 3 फुटावर छाटणी करतात. असं करू नका. जर तुरीची उंची जास्त असेल तर त्या ठिकाणी पुन्हा नवीन फांद्या येण्यासाठी खूप वेळ लागतो. आपल्याला पुढच्या 3 महिन्याच्या आतच काढणी करायची आहे, म्हणून आपल्याला काय करायचे आहे, फक्त वरचे शेंडे त्या ठिकाणी काढून घ्यायचे आहेत. छाटणी करून घेतल्यानंतर आपल्याला 2 ओळीमधील मशागत करून घ्यायची आहे. मशागत झाल्यानंतर आपल्याला एकरी 24-24-0 1 बॅग किंवा त्या ठिकाणी तुम्ही 20-20-0-13 1 बॅग हे खत बेडच्या जवळ त्या ठिकाणी मातीमध्ये मिसळू शकता. ते खत आपल्याला मिसळल्यानंतर माती आड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ड्रीप असेल तर ड्रीपने किंवा पाटपाण्याने आपल्याला पाणी देऊन घ्यायचं आहे. परंतु एक काळजी घ्यायची आहे की या पाण्यासोबत आपल्याला बिग पॉवर हे एक IFC कंपनीचं ह्युमिक ॲसिड आहे, 200 ग्राम घ्यायचं आहे आणि ट्रायकोडर्मा विरिडी एक बुरशीनाशक आहे जैविक, हे आपल्याला 1 लिटर घ्यायचं आहे. एकरी पहिल्या पाण्यासोबत आपल्याला हे देऊन द्यायचं आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी तुम्ही खोडव्याचं नियोजन करू शकता. इथून पुढे जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर मी तुम्हाला अवस्थेनुसार काही ग्रेड सांगणार आहे. समजा तुमच्याकडे ड्रीप आहे तर तुम्ही फांद्या आणि पाने ज्यावेळेस फुटायला लागतात त्याच वेळेस 19 19 19 3 किलो प्रति एकरी 3 ते 4 वेळा त्या ठिकाणी सोडू शकता. त्याच्यानंतर पुढची अवस्था असते ती म्हणजे फुल अवस्था. ह्या अवस्थेमध्ये आपल्याला 12 61 0 किंवा 0 52 34 3 किलो जास्तीत जास्त प्रति एकरी याप्रमाणे 2 ते 3 वेळा ड्रिपने त्या ठिकाणी वापरायचा आहे. पुढची अवस्था असते ती म्हणजे शेंगा लागण्याची. या अवस्थेमध्ये आपल्याला 13 0 45 3 किलो प्रति एकरी जवळजवळ 2 ते 3 वेळा वापरायचा आहे. आणि याच्यानंतरची अवस्था ते म्हणजे मॅच्युरिटी अवस्था, ज्याला आपण पक्वता म्हणतो, दाणे भरणे, वजन वाढणे. या अवस्थेमध्ये तुम्ही 0 0 50 3 किलो प्रति एकरी 2 ते 3 वेळा तुमच्या तूर पिकामध्ये वापरू शकता. परंतु एक काळजी घ्यायची आहे, कधीही कोणतंही खत तुम्ही ड्रिपमध्ये सोडत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी पुढचं खत आपल्याला 3 ते 4 किंवा 5 दिवसाच्या अंतरानं सोडायचं आहे, लगेच नाही. फांद्या फुटल्यानंतर नवीन वाढ चांगली होण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी 19 19 50 ग्रॅम अधिक IFC कंपनीचं सीवीड एक्स्ट्रॅक्ट, ज्याला आपण स्क्युबा फॉर्म्युला 9 म्हणतो, हे आपल्याला 25 ml घ्यायचं आहे आणि एका पंपामध्ये म्हणजे 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या तूर पिकावरती फवारणी घ्यायची आहे.
प्लॉटमध्ये ही फवारणी करताना जर किडींचा किंवा रोगांचा प्रादुर्भाव असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी एखादं कीटनाशक किंवा एखादं बुरशीनाशक तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये खोडवा व्यवस्थापनाची एक थोडक्यामध्ये मी माहिती तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला तूर खोडवाबद्दल आणखी कोणते प्रश्न तुमच्याकडे असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नोंदवा किंवा BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांना थेट व्हिडिओ कॉल करा. आणि ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ आवडत असतील, माहिती आवडली असेल तर लाईक्स, कमेंट, शेअर करा व्हिडिओला. आणि अजून देखील BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.